गदा, ही चांदीची गदा सौजन्य आहे.
नाही, निघती निघती.
सोमनाथ शेठ सावंत. नाही का?
इकडनं सूर्य येतोय ना, त्यामुळे.
राहुल शेठ लोट आणि शंकरराव काळोखे वस्ताद
कुस्ती कुस्ती सांगायला नाही. तिथं माणसाची पाहुणे.
यांनी या ठिकाणी ही चांदीची गदा ठेवलेली आहे. तरी दोन्ही माजी पैलवानांनी या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी उपस्थित राहायचे. चला, राहुल शेठ लोहट आणि शंकरराव काळोखे वस्ताद वेल्लावडे. हा? कुशिरे विरुद्ध गोकुळ वस्ताद तालीम. हा चांदीची गदा आहे. शंकरराव काळोखे वस्ताद वेलावळे आणि राहुल शेठ लोहट यांनी ही चांदीची गदा ठेवलेली आहे. दोन्ही पैलवान खूप नामांकित आहे आणि कुस्ती लावा आणि शंकरराव काळोखे, तुम्ही निकाल द्या या कुस्तीचा. राहुल शेठ लोट यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, तर सन्मान घेण्यासाठी त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचे.
आखाड्यामध्ये चाललेली कुस्ती पहा.
काय नाही राजा.
गभ्यावरची कुस्ती आहे, गभ्यावरची.
निघला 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 निघला. निघला चल, दाब दाब आहेस माग.
दोन्ही पैलवान नामांकित आहे.
गोकुळ वस्ताद.
थांब थांब थांब, मॅट धर, मॅट धर.
एक चांदीची गदा. आखाड्यामध्ये चाललेली कुस्ती, गोकुळ तालीम विरुद्ध कुशिरे.
लाव, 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 लाव.
दोन्हीही पैलवान खूप नामांकित आहेत.
लाव लाव, हो झाली पंच. दाब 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 दाब.
त्याचप्रमाणे शंकरराव काळोखे यांचा या ठिकाणी तर सन्मान स्वीकारण्यासाठी त्यांनी या ठिकाणी उपस्थित.